नमस्कार, मी गणेश गोडे. आम्ही आज घोटी, अ, आमचं गाव घोटी, मुक्काम घोटी, पोस्ट गोणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही घोटी गावामध्ये आज उपोषणासाठी बसलेलो आहे. तर आमची मागणी म्हणजे आमच्यावर झालेला अत्याचार, आमच्या भावावर झालेला अत्याचार, आमच्या घोटी गावामधील एका कुटुंबावर झालेला अत्याचार. आजपर्यंत आमच्या आदिवासी लोकांवर भरपूर अत्याचार झाले, पण आजपर्यंत आज आजपर्यंत कोणी आवाज उठवला नाही. आणि आम्ही आज साखळी उपोषणासाठी बसलोय. तर आमच्या मागण्या, आम्ही मागण्या मांडलेल्या आहेत. ते स सर्व मागण्या, सी I D चौकशी वगैरे सर्व मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. आणि आम्ही वे- वारंवारी चौकशीची तक्रार केलेली, तर आजपर्यंत आम्हाला कोणतीही चौकशीची नोटीस किंवा कोणताही पुरावा भेटलेला नाही. तरी सर्व आम्ही गावकरी, सर्व तरुण वर्ग या उपोषणासाठी बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण कधीच थांबणार नाही, याची शासनानं प्रशासनानं नोंद घ्यायची. नमस्कार.